मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्याने अगदी प्रेमानेच निरूपासाठी ताट वाढून आणलेलं असतं. मग निरूपाला आता खूप आनंद होतो, कारण तिला असं वाटतं की हा सत्या आता माझं पुढे पुढे करतोय, माझ्या मीराला त्रास न द्यावा ना यासाठी. सगळ्यांकडे पाहूनच निरूपा मोठ्या तोऱ्यात पहिला घास खाऊ लागते. तर आता तिच्या तोंडाचा अक्षरशः जाळा आणि धूर संगच निघतो. ती आता म्हणते, बापरे, एवढं तिखट तुम्ही कसं खाताय? तेव्हा सगळ्याजणी अगदी आश्चर्याने तिच्याकडे पाहतात आणि विचारतात, तिखट नाही, एकदम तिखट मीठ वगैरे बरोबर आहे, तिखट नाही, एकदम मस्त आणि टेस्टी जेवण झालंय, असं आता सगळ्याजणी निरूपाला म्हणतात. तेव्हा निरूपाला प्रश्न पडतो की असं कसं झालं असेल? तेव्हा सत्यासुद्धा आता निरूपाकडे पाहून हसतो आणि म्हणतो, ए निरूपा, अगं खाऊन घे की, अगं लय टेस्टी जेवण बनवलंय माझ्या बायकोने. मग आता मीरासुद्धा अगदी आश्चर्याने सत्याकडे पाहते. तर सत्याला आठवतं की जेव्हा मी जेवणाचं ताट भरून आणण्यासाठी किचनमध्ये गेलो तेव्हा मी त्या भाजीमध्ये ना एक्स्ट्राची मिरची पावडर टाकली, जेणेकरून निरूपाची खोड मोडावी ना यासाठी. मग आता हे आठवल्यानंतर तो मीराकडे पाहतो. निरूपा आता पाणी पित असते. त्यानंतर तो पुन्हा अगदी प्रेमाने म्हणतो, ए निरूपा, अगं मी माझ्या हाताने प्रेमाने वाढलंय ना तुला ताट, घे ना गं खाऊन. तेव्हा आता लक्ष्मी, मधू, त्याचबरोबर ज्या मीराच्या मैत्रिणी असतात त्या अगदी मिटक्या मारत खात असतात. पण निरूपाचा अगदी जळफळाट होत असतो. तेव्हा त्या सगळ्या जणी म्हणतात, अहो काकू घ्या ना तुम्ही सुद्धा खाऊन आमच्याबरोबर. मग निरूपा जरा घाबरतेच आणि म्हणते, नको नको, मी ना यांच्याबरोबर जेवीन नंतर. तेव्हा सुधाकर राव, निरूपा हे मात्र अजूनही निरूपाकडेच पाहत असतात. नक्की काय प्रॉब्लेम आहे हे त्या दोघांना कळतच नसतं आणि तेथे बसलेल्या सत्या सोडून कुणालाच नसतं. त्यावेळी आता सत्या मात्र अजूनच हसतो. तर निरूपा सारखी ग्लासावर ग्लास पाणी पित असते. त्यानंतर मधू म्हणते, अगं ताई, तुझ्या हातच्या चपात्या खरंच खूप दिवसानंतर खाल्ल्या, किती मऊ मऊ झाल्यात, मला खूप आवडल्या. मीरा म्हणते, हो का? त्यावेळी मधू म्हणते, हो. तर लक्ष्मीसुद्धा म्हणते, खरंच मीरा बाळा, अगं खूप छान बेत झालाय, अगं भाजी तर एवढी टेस्टी झाली आहे ना की कसं सांगू तुला. तर निरूपा आत्ता पाणी पिऊन पिऊनच आपली भूक भागवते. त्यानंतर काही वेळातच सगळेजण आपापल्या घरी जायला निघतात. तेव्हा निरूपा, अगं बरं झालं तू सगळ्यांना इथे बोलवलंस, असं आदनमधनं येत जा ना, तुम्ही अजिबातच येत नाही आमच्याकडे, असं सत्या आता लक्ष्मीला म्हणत असतो. अहो आम्ही घरात असू किंवा नसू पण बिनधास्त बिनधास्तपणे अगदी घरात यायचं असं सत्या सांगतो. आणि धूमकेतूच्या हातचं जेवण तर तुम्ही खूप वेळा जेवलं सुद्धा असाल ना, आणि निरूपाच्या हातचं जेवण जेवशील ना तर तुला काय सांगू मी, असं तो आता मधू आणि लक्ष्मीला सांगत असतो. कारण निरूपा खूप टेस्टी जेवण बनवते असं त्याचं आता म्हणणं असतं. मग आता निरूपा तर कधी तसं बनवत नाही. त्या दिवशी निरूपाने मला नाश्ता भरवला, माझ्या धुमकेतूनच बनवला होता तो, पण तुला काय सांगू, त्याची टेस्ट ना जरा वेगळीच होती आणि काय चव लागली म्हणून सांगू. आता कसं आहे ना सासूबाई, एक दिवस तुला निरूपाच्या हातचं जेवायला नक्कीच बोलवेन. चालतंय ना निरूपा, तू करशील ना यांच्यासाठी जेवण? तेव्हा निरूपा आता नाईलाजाने म्हणते, हो हो चालेल ना. तेव्हा सत्या म्हणतो, पाहिलं का, ही तर जाग्यावर हो म्हटली. मग आता निरूपा ही जरा चिडूनच असते. तेव्हा सत्या म्हणतो, आहे समोरासमोर आता सासूबाई आणि माझी आई, तर आता समोरासमोर तारीखच फिक्स करून टाकू की कधी निरूपा जेवण बनवणार आणि कधी माझी सासूबाई इकडे जेवायला येणार. तर निरूपाचं तोंड चांगलंच तिखटाने आता होरपळून निघालेलं असतं, तिला व्यवस्थित बोलतासुद्धा येत नसतं. मग आता तिला काहीतरी गोड खायचं असतं. सत्या म्हणतो, अगं ऐक ना, कधी उद्या का परवा बोलवायचं यांना जेवायला? तेव्हा निरूपा म्हणते, अरे आत्ता जाऊ देत, पण मी तुला नंतर सांगते केव्हा यायचं आणि केव्हा नाही, आता मी आले हा जरा, असं म्हणून ती जायला निघते. त्यानंतर आता सत्या आणि मीरा हे दोघेही लक्ष्मी मधुला व मैत्रिणींना निरोप. मीरा ही तिच्या आईला मिठी मारते, म्हणते की आई पुन्हा लवकर ये हा मला भेटायला. मग आता लक्ष्मी म्हणते, हो नक्कीच येईल, तू नको काळजी करूस. मग आता मीराला तिच्या आईला आणि बहिणीला भेटून खरंच खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर आता सत्या आणि मीरा एकमेकांकडे पाहतच राहतात. तर मीरा सारखी जांभया देऊ लागते, तिला खरंच खूप झोप आलेली असते आणि ती तेवढीच काम करून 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 थकलेली सुद्धा असते. हे सुधाकर राव पाहतात आणि म्हणतात, आता ना मीरा असंच होत राहणार, अगदी रोज असं होत राहणार, कारण हे लोक ना रोज काही ना काही अशा खुरापती करत राहणार आणि तुला व सत्यजितला त्रास देणारच. पण असं रोज जागरण करून झोपमोड करून कसं व्हायचं सांग बरं, आणि ही निरूपणा सगळं काही मुद्दाम करतीये. तेव्हा सत्या म्हणतो, बाप अरे तू काहीसुद्धा काळजी करू नकोस, या गोष्टीवर काय तोडगा काढायचा ना आपल्याला चांगलंच माहीत आहे. आता निरूपाला ना मी बरोबर सरळ करतो असं सत्या म्हणतो आणि मनात त्याने काहीतरी निरूपाविरुद्ध त्याचबरोबर हा झोपण्याचा सुद्धा तोडगा काढलेला असतो आणि मीराकडे पाहून गालात हसतो. दुसरीकडे रात्री आता निरूपा त्याचबरोबर पंकज देविका बाहेर आलेले असतात. तेव्हा पंकज म्हणतो, मम्मा अगं रात्री काय सॉलिड मजा आली गं, किती मस्त वाटलं ना. मग देविका हसतच म्हणते, हो ना, तू पाहिलं ना बेबी, अरे त्या दोघांना किती त्रास दिला आपण, त्या दोघांची झोपमोड झालेली पाहून ना मला खूप मज्जा आली, अगदी मस्त असा टाइमपाससुद्धा झाला. तेव्हा पंकज, अरे फ्रीजमध्ये आईस्क्रीम उरलंय ना? तेव्हा तो म्हणतो, हो उरलंय. ती म्हणते, ग्रेट, मग आजसुद्धा आपण त्यांची चांगली जिरवूयात, चालेल?
तेव्हा पंकज म्हणतो, हो जिरवायची तर आहेच. निरूपा म्हणते, आज मी सुद्धा येते हा तुमच्याबरोबर. अगोदर आपण आईस्क्रीम खाऊ आणि मग नंतर कॉफी पिऊ. मग त्यानंतर आता पंकज म्हणतो, मी तर काय म्हणतो मम्मा, आपण रात्री ना हॉलमध्ये पिक्चर पाहण्याचा प्लॅन करू. मग देविका म्हणते, नको रे, त्यापेक्षा आपण गाण्याच्या भेंड्या खेळू. तेव्हा आता निरूपा म्हणते हो, म्हणून ती टाळे वाजवते आणि म्हणते की त्यामुळे काय होईल की मोठा आवाजसुद्धा येईल, पण त्या पनवतीचे आणि डबल पनवतीचे असे हाल करू ना, असा त्रास देऊ ना आपण त्यांना की कंटाळून स्वतः जसे घर सोडून सुद्धा गेले पाहिजेत. तेव्हा तो म्हणतो की हो चालेल, पण मम्मा तुला काय ग खरंच वाटतं का तो सत्या घर सोडून जाईल? नाहीतर असं नको व्हायला की तो स्वतःचा सगळा संसार हा हॉलमध्ये थाटायचा आणि हॉलमध्ये येण्याची आपल्यालाच बंदी राहील. मग आता त्या दोघांनाही आठवतं, म्हणजे निरूपा आणि पंकजला, की कशा प्रकारे मीराने त्या हॉलमध्येच तेथे रशी बांधली आहे कपडे वाळत घालण्यासाठी. त्याचबरोबर सत्या म्हणतोय, धूमकेतू आपल्यासाठी चहा टाक पटकन. मग धूमकेतूसुद्धा अगदी त्याच्यासाठी पटकन चहासुद्धा टाकते, कारण हॉलमध्येच आता मीरा आणि सत्याने गॅस मांडलेला असतो. हे सगळं आठवत असताना आता निरूपा जोरातच ओरडते आणि म्हणते, नको रे बाबा, नको नको नको. तेव्हा देविकासुद्धा म्हणते, हो ना, नकोच. त्यावेळी आता निरूपा सांगते, काय रे बाबड्या, असला विचार करण्यापेक्षा ते दोघेही घर सोडून कायमचे गेले असं काहीतरी डोळ्यासमोर आण ना. तेव्हा पंकज म्हणतो, हो ठीक आहे ठीक आहे, आपण काय करू, त्या दोघांना ना घराबाहेर हाकलवून देऊ. तेव्हा निरूपा म्हणते, हो ही कशी आयडिया आहे, एकदम मस्त. तेव्हा देविका म्हणते, यस, आणि यासाठी आपल्याला रात्रभर नाचावं लागलं नाही तरीही चालेल, पण यावेळी त्यांना गेट आउट करायचं म्हणजे करायचंच. मग इकडे मीरा आता घरामध्ये काम करत बसलेली असते. तेवढ्यातच तिच्या मोबाईलवर आजीचा फोन येतो. तेव्हा आजी फोनवर बोलू लागतात, काय गं मीरा कशी आहेस आणि माझा सत्या कसा आहे, लेक सुधाकर आणि ती तुझी सासू निरूपा कशी आहे. तेव्हा सगळेजण अगदी ठीक आहेत असं मीरा खुशाली देते. त्यानंतर आजी विचारतात, काय गं माझ्या रव्याचं लग्न झालेलं मला समजलं आणि मला कसं कुणी कळवलं नाही. तेव्हा मीरा म्हणते, मी तुम्हाला फोन करणारच होते पण खूप घाई गडबड झाली, पण आता सांगतीये ना. अहो तुम्हाला खरं सांगू, रवी भाऊजी आणि रियाचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, पण कसं होतं ना, लग्नाला दोघांच्याही घरनं विरोध होता. असं म्हणून घडलेला सर्व प्रसंग त्या लग्नाचा ती सांगत असते की कशा प्रकारे रियाला तिच्या घरून पळवलं, त्याचबरोबर लग्न मंडपात आणून उभं केलं आणि कशा प्रकारे सत्या व आम्ही दोघांनीच मिळून त्या दोघांचं लग्न लावलं. घरच्यांनी घरात घ्यायला विरोधसुद्धा केला होता रियाला, परंतु बाबांनी सुद्धा खूप आडेवेडे घेतले. त्यांना वाटलं आम्ही त्यांच्याबरोबर खोटं बोललो. हा त्यांच्या लग्नाचा सगळाच्या सगळा किस्सा मीरा आता आजीला सांगू लागते. मग आजी हे सगळं ऐकतात आणि शॉक होतात आणि विचारतात, काय गं माझ्या सत्याने लगीन लावलं का? वरती मीरा म्हणते, हो आजी. आजी म्हणतात, अगं पण माझी सून आता तीन सुनांची सासू झाली म्हणायचं, पण तरीही तिला काही अक्कल आली नाही बघ. तेव्हा मीरा सांगते, नाही नाही तसं नाही. मग आता आजी म्हणते, अगं तिसऱ्या मुलाचंही लग्न झालं तरीही फोन करून सांगावं अशी बुद्धी नाही आली तिला. मी घरातली मोठी आहे ना, तर एका शब्दाने कानावर घालायचं तर नाही ना, तिने काही म्हणजे काही कानावर घातलं नाही. तेव्हा मीरा सांगते, अहो घरामध्ये एवढं काही चालू होतं आणि घाई गडबडसुद्धा होतीच ना, त्यामुळे नसेल सांगता आलं. आजी तुम्ही राग मानून घेऊ नका हा, असं मीरा समजावते. मग आता निरूपाची बाजू घेऊन मीरा काही गोष्टी सांगत असते. ते पाहून आजी म्हणतात, अजिबात त्या भामट्या सुनेची बाजू घेऊ नकोस, ती कशी आहे ना मला चांगलंच माहीत आहे. अगं तिचं सोड, पण मीरा तू मला तरी ॲटलिस्ट फोन करायचा आणि सांगायचं. मीरा सांगते, अहो आजी मी करणारच होते, पण एवढं सगळं सुरू होतं आणि माझ्या डोसक्यात सुद्धा आलं नाही. अहो खरंच राहून गेलं, खरं सांगतीये मी. आणि त्यानंतर सुद्धा इकडे म्हणून ती आता काहीतरी सांगणार असते. तेव्हा आजी विचारतात, काय झालंय आता, लवकर सांग बरं मला. पण मीरा म्हणते, नाही काही आता झालं, अहो आता सगळं ठीक आहे इथे. मग आता आजी म्हणतात, अगं तूच काय, तुझ्या नवऱ्याने सुद्धा नाही कळवलं. आता आजीची गरज संपली वाटतं. त्यावरती मीरा म्हणते, आजी प्लीज तुम्ही असं नका ना बोलू, अहो घाईघाईत झालं हो लग्न, त्यात काय एवढं. तेव्हा आजी विचारतात, म्हणून काय झालं, मला फोन नाही करायचा का मग? ही म्हातारी बसली गावाकडे, तिला काय कळवायचंय, तिला काय कळतंय, असं आता आजी मुद्दामच म्हणतात. मीरा म्हणते, आजी प्लीज असं नका ना बोलू, मग मला रडायला येईल हा. बघाच मी कशी फटकवते तिकडे आल्यानंतर, एकेकाकडे बघतेच. मग आता मीरा म्हणते, आजी तुम्ही सुद्धा ना. आजी म्हणतात, अगं बरं ठीक आहे चल, तुझा नवरा ना खोलीमध्ये तुझी वाट बघत असेल, असं म्हणून आजी खुळकन हसतात. मीराचा चेहराच पडतो. आजी म्हणतात, काय लाजली का, लाजली लाजलीस? मग आता मीरा फक्त हो असं म्हणते आणि मग आजी फोन ठेवतात. त्यानंतर आता सत्या तेथे येतो आणि विचारतो, काय गं धुमकेतू, झालंय ना तुझं सगळं काही, चल आता आपण झोपूया तिथेच हॉलमध्ये. तेव्हा मीरा म्हणते, मला असं वाटतं आपण किचनमध्ये झोपू, त्यांना तिकडे काय करायचं आहे, काय गोंधळ घालायचा आहे ना हॉलमध्ये, तिथे घालू देत, मला काही घेणं देणं नाही. तेव्हा सत्या म्हणतो, अगं धुमकेतू तुला काय वाटतं, इथे तुला ते सगळेजण सुखासुखी झोपून देतील का? अगं नाही देणार ते झोपून तुला इथे. अगं तू वेडी आहेस का, इथे ते भांड्यांची आदळआपट करतील आणि पाणी वगैरे सुद्धा अंगावर ओततील, मग काय करणार? पण तुझी झोपमोड करतील एवढं नक्की. ही काय साधी नाही आहेत माणसं. तेव्हा मीरा विचारते, मग आता करायचं काय? तेव्हा सत्या सांगतो, अगं झोपायची सोय झाली आहे, तुझ्यासाठी सरप्राईज आहे अगदी स्पेशल. तेव्हा मीरा विचारते, काय स्पेशल सरप्राईज आहे? तेव्हा सत्या मीराला असं वळवतो आणि लगेचच खिशातून रुमाल काढतो. तो असा व्यवस्थित गुंडाळतो आणि मीराच्या डोळ्यांवर त्या रुमालाची पट्टी बांधतो.
मीरा विचारते, काय हो, काय करताय तुम्ही, काय करताय नक्की? तेव्हा सत्या म्हणतो, आता ना तू फक्त शांत राहा जरा. मग आता सत्या म्हणतो, चल आता. ती विचारते, कुठे जायचं? तो म्हणतो, इकडे जायचं. तेव्हा सत्या म्हणतो, अगं तुला दिसत नाही आहे ना, माझ्या लक्षातच नाही, सॉरी हां. मग आता सत्या तिचा हात पकडतो आणि तिला घेऊन हॉलमध्ये जायला निघतो. आता तिला हॉलमध्ये घेऊन आल्यानंतर तो म्हणतो, डोळे उघडायचे नाही, मी पट्टी काढली तरी. मीरा म्हणते, बरं ठीक आहे. सत्या तिच्या डोळ्यावरची पट्टी काढतो आणि म्हणतो, नको ना गं उघडू डोळे. ती म्हणते, नाही ना उघडत, सांगा ना काय आहे ते. तेव्हा तो तिला फक्त थांब थांब असंच म्हणत असतो आणि डोळे उघडायचे नाही अशी तंबीसुद्धा देतो. तर आता समोरच सत्याने साड्यांची एक रूम बनवलेली असते आणि त्याला छान असं डेकोरेशन केलेलं असतं. सत्या आणि मीराची रूम असं त्याला नावसुद्धा दिलेलं असतं. त्यानंतर तो आता साड्यांचाच तिथे दरवाजा बनवतो आणि तो दरवाजा जरा ओपन करत असतो. मीरा खूप एक्साईट असते की यांनी नक्की केलंय काय ते पाहण्यासाठी. ती म्हणते, उघडू का डोळे? तर सत्या म्हणत असतो, नको उघडू अगं डोळे, थांब तू जरा. मग सत्याचं काम पूर्ण होतं आणि तो पाचपासून एकपर्यंत आता आकडे मोजू लागतो आणि म्हणतो, आता उघड डोळे. तेव्हा एक आकडा म्हणण्याच्या नंतर लगेचच मीरा ही डोळे उघडून समोर पाहते. तिला आता आश्चर्याचा धक्का बसतो की बापरे, हे काय आता. तेव्हा ती आता धक्क्यानेच आता त्या रूमकडे पाहत असते, कारण तिला ती रूम खरंच खूप आवडलेली असते. मग आता सत्या आणि मीरा अशी त्यावर नावंसुद्धा असतात ते पाहून तर आता मीराचं मन अगदी आनंदित होतं आणि ती कौतुकाने सत्याकडे पाहते. मग आता ती लाजूनच विचारते, काय हो एवढं सगळं केलं तुम्ही माझ्यासाठी? मग सत्या म्हणतो, हो तुझ्यासाठी नाही करणार मग कुणासाठी करणार? आणि आता धूमकेतू यावे असं म्हणून सत्या आता एक गंमत करतो आणि रुमाल असतो ना त्याने मीराला हवा घालतो. तर मीरा अगदी प्रिन्सेससारखी असा पदर वर करून त्या रूममध्ये जायला निघते. त्यानंतर ते दोघेही रूममध्ये येऊन बसतात. तेव्हा मीरा आता खूप खुश होते आणि त्या पूर्ण रूमकडे आता पाहत असते. तेव्हा सत्या म्हणतो, आता पहा धूमकेतू, तुमची खोली ना सज्ज आहे. मग आता मीरा म्हणते, अहो माझी नाही, आपली खोली. अहो माझ्या राजाची आणि त्याच्या राणीची ही खोली आहे आणि ही रूम अगदी छान आहे, मला खूप म्हणजे खूप आवडली. दुसरीकडे आता देविका म्हणते, चला आज रात्रीचा प्लॅन डन. पंकज म्हणतो, हो आपल्याला झोप मिळाली नाही तरी चालेल, पण त्यांची झोप आपण उडवायचीच. तेव्हा आता सुधाकर राव हे तेथे येतात. त्यांनी बोलणं ऐकलेलं असतं आणि ते रागातच विचारतात, काय रे चाललंय काय तुमचं? तुम्हाला असं वागताना थोडीसुद्धा लाज वाटत नाही का? अगं ये निरूपा, तुलासुद्धा लाज वाटत नाही का? अगं ती बिचारी मीरा सगळं सहन करते म्हणून तू तिला वाटेल तसा त्रास देणार का आता? आणि ये देविका, तुझ्याच वयाची मुलगी आहे ना ती, तिच्याबरोबर असं वागताना तुला काहीच वाटत नाही का?
आणि पंकज, अरे तुझा तर सख्खा भाऊ आहे तो, तो काही शत्रू नाहीये, समजलं? उगीचच आपलं कट करायचा, कारस्थानं करायची एवढंच जमतं तुम्हाला. अरे लोकांबद्दल तुम्हाला चांगला विचार करता येत नाही. अरे नका करू, पण एवढं वाईट तरी वागू नका. असं म्हणून त्या तिघांना आता ते खूपच झापतात. आणि चांगली शिकली सवरलेली लोकं तुम्ही, घरात आनंदाने सुखाने नांदायचं सोडून हे काय चालवलंय सगळं? आणि निरूपा त्यांचं ठीक आहे ग, वयाने लहान आहेत ते, पण एवढी मोठी तू, अगं त्यांना समजवायचं सोडून तू उचकवतेस काय? अगं जरा आपल्या वयाचा तरी विचार कर, असं म्हणून ते तिच्यावर खूपच चिडतात. तर निरूपा आपली गपगुमाने सगळं काही ऐकून घेत असते. मग निरूपाच मुद्दाम म्हणते, अहो नाही नाही, मी ना तसं काहीसुद्धा करत नव्हते. मग आता पंकज म्हणतो, हो ना पप्पा, मी असं काहीच केलेलं नाही आणि असल्या फालतू गोष्टी करण्यासाठी माझ्याकडे अजिबात वेळसुद्धा नाही. माझ्यासाठी तर माझं करिअर इम्पॉर्टंट आहे. तेव्हा देविका म्हणते, एक्झॅक्टली बेबी. आणि मग ती सुधाकर रावांना देखील सांगते, खरंच बाबा आम्ही ना असं काही बोलत नव्हतो. तेव्हा सुधाकर राव हे चिडूनच म्हणतात, गप्प राहा जरा, अरे मला चांगलं ठाऊक आहे तुमचं नक्की काय चाललं होतं ते. अरे तुमच्यामुळे त्या दोघांची झोपसुद्धा पूर्ण होत नाहीये, समजलं? मग आता निरूपा वेड्यासारखी बरळत असते आणि म्हणते, काय म्हणजे झोप पूर्ण होत नाही म्हणजे नक्की काय? आम्ही काय आता अंगाई गीत गायचं का त्या दोघांसाठी? तेव्हा सुधाकर राव म्हणतात, नाही नाही, त्याची काही गरज नाही, पण निदान त्यांना झोपू तरी द्या. हे चाललंय काय तुमचं? अगोदरच त्यांना तुम्ही खोलीतनं बाहेर काढलं त्यांच्या, ते कसेबसे हॉलमध्ये झोपतायत, तर तिथे सुद्धा रात्रभर तुमचा गोंधळ सुरू. काय चाललंय काय तुमचं नक्की? मग आता निरूपा म्हणते, तुम्हाला ना आमच्याबद्दल काहीसुद्धा वाटतं, पण अहो असं काहीसुद्धा नाहीये. त्यावेळी पंकज म्हणतो, हो मम्माचं बरोबर आहे. तेव्हा सुधाकर राव रागातच म्हणतात, ए पंकज, अरे तू तर ना जरा गप्पच बस. बरं ऐक निरूपा, हे बघ मी तुला काहीतरी सांगतोय. आपला आनंद आहे ना, त्याच्या बायकोला पुन्हा एकदा ॲडमिट केलंय, तो बिथरलाय बिचारा, त्यामुळे मी जरा हॉस्पिटलमध्ये चाललोय, मी रात्रभर त्याच्यासोबतच तिकडे थांबतो जरा. तेव्हा निरूपाला अजूनच आनंद होतो की रात्रभर आता मीरा आणि सत्याला त्रास देण्यासाठी आम्ही मोकळे झालो. मग आता सुधाकर राव म्हणतात की थांबणारच आहे मी तिकडे, पण मी ते घरात नसताना मला नवीन तमाशा अजिबात नको आहे आणि उगीच सत्यजितला उचकवू नका असे रागातच म्हणतात. नाहीतर सत्यजितला उचकवलं ना तुम्हालाच भारी पडणार, मग मला काही सांगू नका, अशी अप्रत्यक्षपणे ते सत्याची त्या सगळ्यांनाच भीती दाखवतात. आणि आता रात्र खूप झाली आहे, त्यामुळे घरी निघा, येतो मी, मी सकाळी लवकर येतो, असं म्हणून सुधाकर राव त्यांचा निरोप घेऊन जायला निघतात. तेव्हा निरूपा म्हणते, आला मोठा सत्या. पंकज काळजीनेच विचारतो, मम्मा आता काय करायचं? तेव्हा निरूपा म्हणते की आपलं जे ठरलंय ना तेच करायचं. मग आता सर्वजण सत्या आणि मीराला त्रास देण्यासाठी घरी जायला निघतात.
दुसरीकडे सत्या आणि मीरा हे दोघेही त्यांच्या रूममध्ये बसलेली असतात. अगदी एकमेकांकडे खूप प्रेमाने पाहत असतात. तेवढ्यातच आता रिया पाणी घेण्यासाठी तिथे किचनमध्ये जाते. तिचं समोर लक्ष जातं तर सत्याने अगदी छान अशी रूम मीरासाठी बनवलेली असते आणि त्या रूममध्ये ते दोघेही अगदी रोमॅन्टिक होत एकमेकांकडे पाहत असतात आणि तो सीन खरंच बघण्यासारखा असतो. तर रियाला त्या गोष्टीचं खूप आश्चर्य वाटतं, कौतुक वाटतं. तेव्हा ती आता काही न बोलता लगेच रवीकडे जाते आणि त्याला पटकन हाताला पकडून बाहेर घेऊन येते. तेव्हा रवीसुद्धा आता ती रूम पाहतो, त्यालाही आश्चर्याचा धक्काच बसतो. तेवढ्यातच निरूपा गँगसुद्धा तेथे येते. तेव्हा आता हे हॉलमध्ये नक्की काय आहे हा प्रश्न तिघांनाही पडतो. मग आता ते तिघेही त्या रूमकडे पाहतच राहतात. त्यावर सत्या आणि मीरा अशी नावंसुद्धा आता लिहिलेली असतात. तर आता इथे घरातील सगळेजण आलेले असताना देखील मीरा आणि सत्याचं त्यांच्याकडे लक्ष नसतं, कारण ते दोघेही एकमेकांमध्ये खूपच गुंतून गेलेले असतात. तेव्हा हे सगळं पाहून निरूपा आणि पंकज व देविकाला प्रचंड असा धक्काच बसतो. तेव्हा रिया आता म्हणते, वाव किती रोमॅन्टिक आहे हे सगळं. तेव्हा सत्या आणि मीरा दोघेही भानावर येतात आणि लगेचच रियाकडे पाहतात. मग आता रिया म्हणते, सो क्यूट. तेव्हा रिया आणि रवीला खरंच खूप आनंद झालेला असतो. आणि मग त्यानंतर निरूपा, देविका, पंकज हे मात्र खूप रागात त्या रूमकडे पाहत असतात. रिया आता त्या दोघांनाही थम्सअप करते. तर सत्या आणि मीराला खूप लाजल्यासारखं होत असतं आणि मग ते दोघेही एकमेकांकडे पाहतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मीरा ही झोपलेली असते. तेव्हा सत्या उठतो आणि विचारतो की काय गं मीरा? तेव्हा ती विचारते, कुठे काय काय झालं? तो म्हणतो, बाथरूमला गेलो होतो पण तिथे पाणीच नाही, काय करायचं? ते मग आता काय करणार? तो म्हणतो, काय म्हणजे? मग आता पंकज आणि देविका आतमध्ये सत्याची मजा घेत असतात. त्यानंतर आता ए फुसक्या, दार उघड ना, मला बाथरूमला जायचंय असं सत्या त्याचं दाराजवळ येत म्हणत असतो. तरीही ही आता पंकज आणि देविका ऐकतच नाही, उलट सत्यावर हसत असतात. आणि मग निरूपाच्या रूमकडे सुद्धा जेव्हा तो जातो, दार ठोठावतो आणि दार उघड असं म्हणतो, तरीही निरूपा दार उघडत नसते. ती मात्र आतमध्ये बसून हसत असते. नंतर मग त्यानंतर सत्या पोटाला हात लावतो आणि म्हणतो, आपल्या खोलीशिवाय पर्याय नाही आहे माझ्याकडे, मग आता चला आपल्या खोलीमध्ये जाऊयात असं सत्या जेव्हा म्हणतो तेव्हा ती म्हणते, हो रवी आणि रिया झोपली असतील, आता कुठे जायचं? सत्या म्हणतो, उठतील की ते. तर आता मीरा म्हणते की मी सांगते म्हणून अजिबात तिकडे जायचं नाही, समजलं? तर आता आतमध्ये रूपा म्हणते, आता कशी खोड मोडली मी पनवती तुझी आणि तुझ्या बायकोची, असं म्हणून ती पुढचा प्लॅन आखते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.